मित्रो नमस्कार. राजकारणाच्या धामधुमीत मराठी माणूस पूर्णतः गुंतून गेलेला असताना त्याला वारंवार भानावर आणण्याचं काम आकार परिवार करत असतो. तर मागच्या तीन महिन्यांच्या कालावधीत आपल्या एका अर्थसाक्षरतेच्या उपक्रमाला तुम्ही दिलेला उदंड प्रतिसाद जो आहे आणि त्याला मिळत असलेली लोकप्रियता जी आहे ती पाहता मला जरा या माझ्याच विचारांबाबत सिंहावलोकन करावंसं वाटतंय. आपण सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून मराठी माणसाला उद्योजक बनवण्यासाठी तब्बल दोन अडीच महिने प्रयोग करून बघितले. विठ्ठल कामत असोत की कॅमलिनचे दांडेकर यांच्यासारख्या नावाजलेल्या उद्योगपतींनी आपल्या सक्सेस स्टोरीज आपल्या चॅनलवरून मांडल्या aakar digi nine. मला वाटलं होतं की अनेकविध पर्याय समोर ठेवल्यानंतर आपला मराठी माणूस त्यातला एखादा तरी पर्याय निवडून कामाला लागेल. आपण घडवलेल्या एखाद्या नवतरुण मराठी उद्योजकाची सक्सेस स्टोरी aakar digi nine आपण सादर करू काही दिवसात. पण मराठी माणसांनी या उपक्रमाला अतिशय थंड प्रतिसाद दिला. इवन सॅटर्डे क्लबचे अतिशय मेहनतीने केलेले अभ्यासपूर्ण एपिसोडसुद्धा व्ह्यूजच्या बाबतीत फ्लॉप ठरले. पण चमत्कार बघा, मी यापूर्वी अनेकदा माझ्या मित्रपरिवारात चर्चा करत असताना एक प्रश्न मांडायचो की शेअर बाजारात मराठी माणूस का दिसत नाही, इथं फक्त गुजराती, मारवाडी या लोकांचीच मोनोपोली का चालते? मराठी माणूस दिसलाच तर तो या मारवाड्यांच्या ऑफिसमध्ये पिऊन असतो. पिऊन म्हणजे शिपाई, ऑफिस बॉय. या व्यापारी इकोसिस्टीममध्ये माझा मराठी माणूस नेमका कसा तग धरेल या विषयावर विचार करत असताना मला माझा मित्र स्वप्नील शिरसेकर आठवला. जो माणूस या विषयात एक्सपर्ट तर आहेच, पण शेअर बाजारातला सटोडिया नाही आहे, तर एक यशस्वी बांधकाम व्यावसायिक आहे. पेशानं बाय क्वालिफिकेशन इंजिनियर आहे. बऱ्याच चर्चा आणि खलबतांनंतर आम्ही स्वप्नीलच्या शेअर मार्केटमधल्या एक्सपर्टीजचा वापर करून फक्त हिंदू मराठी माणसांसाठी शेअर बाजार समजावणारे सेमिनार्स घ्यायचं ठरवलं. हा खरं तर एक प्रयोग होता. मी स्वतः साशंक होतो की लोकांना आमचं हे मार्गदर्शन कितपत पटेल, त्या मार्गदर्शनाचा त्यांना फायदा होईल का. स्वप्नील स्वतः सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझर आहे, त्याचा फायदा सेमिनार्समध्ये निश्चितच झाला. पहिल्याच सेमिनारमधून पुढच्या ॲडव्हान्स वेबिनारसाठी सोळा सतरा जणांची बॅच तयार झाली. या बॅचमधले बरेच जण आजच्या घडीला स्वतंत्ररित्या ट्रेड करतायत. नुसतं ट्रेड करताय असं नाही, तर तो माणूस इंट्राडे असो की फ्युचर ऑप्शन्स, त्या ट्रेडमध्ये गुंतवणूक करून चांगला नफा देखील कमवत आहे. अल्टिमेटली माझा उद्देश काय होता, तर मराठी माणूस धंद्याला लागला पाहिजे. तर शब्दशः घेऊ नका धंद्याला लागला पाहिजे. नुसतं राजकारण आणि खेकडा वृत्ती याच्या पलीकडे जात मराठी माणसानं व्यवसाय करावा हाच माझा हेतू होता आणि तो आज साध्य होताना दिसतोय.
आज तीन महिन्यांच्या कालावधीत चार सेमिनार झाले, दहा दिवसांचे दोन वेबिनार झाले, एक ऑनगोईंग आहे वेबिनार. एखाद्या हॉलमध्ये वीस वीस जणांचे लाईव्ह सेमिनार्स घेताना त्याच्या काय अडचणी येतात त्या पाहता आपण एक ऑनलाईन वेबिनारही घेतला. या सगळ्यातून आपल्याला पंचावन्न साठ लोकांची एक सक्षम टीम मिळाली, जी शेअर बाजारातून अक्कल हुशारीनं दोन पैसे कमावू लागलेली आहे. या उपक्रमाचं नावच मुळी होतं श शेअर बाजाराचं, आणि मुळाक्षरं गिरवावी तसे आमचे प्रशिक्षणार्थी जे आहेत ते स्वप्नील सर सांगतील तसं ऐकत गेले आणि शेअर बाजाराचं अर्थकारण समजून घेत गेले. तीन महिन्यात किमान साठ मराठी माणसांचा हा यशस्वी प्रवास आनंददायी आहे. आकार परिवारात यापूर्वी सामाजिक उपक्रम किंवा आपल्या आदिवासी पाड्यावरच्या कामांसाठी लोक जोडले जात होते. आता अर्थसाक्षर होत असताना दोन पैसे कसे कमवायचे हे कळायला लागलेले अनेक लोक आकार परिवारात सहभागी होत आहेत. मित्रो, आकार परिवाराच्या मागे aakar digi nine हा एक ब्रँड ताकदीनं उभा आहे. या ब्रँडची एक विश्वासार्हता आहे. लोक माझ्यावर निस्सीम भावनेनं प्रेम करतात, माझ्यावर विश्वास ठेवतात आणि मला त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरवत त्यांना श्रीमंतीचा मार्ग दाखवायचा होता. शेठ बनायचं आहे, पैसे कमवायचे, तर चला उद्योगधंदा करा असं म्हणत असताना दुरावलेला मराठी माणूस या श शेअर बाजाराच्या मिशनमधून पुन्हा आमच्या जवळ आला आहे. मध्यंतरी मी सॅटर्डे क्लबच्या या आपल्या शोसाठीच दुबईला गेलो होतो. बिझनेस ट्रिप होती माझी ती. मराठी माणूस दुबईत जाऊन कसा सेटल झाला आहे, कोणकोणते उद्योग धंदे व्यवसाय तो तिथे करतोय आणि भारतातून महाराष्ट्रातून तिकडे एका अरब कंट्रीत जात आपला भगवा कसा डौलानं फडकावतोय हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलं आहे. श शेअर बाजाराचा या उपक्रमाच्या अभूतपूर्व यशानंतर आता मला माझ्या मराठी बांधवाला दुबईला न्यायचं आहे. तिकडे अरबांच्या राज्यात एक प्रकारच्या सोन्याच्या खाणीत कशा बिझनेस अपॉर्च्युनिटीज आहेत हे मला दाखवायचं आहे. किती संधी तुम्हाला खुणावत आहेत हे मला दाखवायचं आहे. पाच दिवस आकार परिवारासोबत ही बिझनेस ट्रिप असेल. दुबईतल्या रिअल इस्टेटपासून रिटेल आणि होलसेल मार्केटमध्ये आणखीन बरेच सेगमेंट्स आहेत. या सगळ्यामध्ये आपण काय काय करू शकतो हे समजून घेत असताना तिथल्या यशस्वी मराठी माणसांसोबत गप्पाटप्पाही करायच्यात आपल्याला. प्रत्येक दिवशी अर्ध्या दिवसांची dubai साईट सीइंगही असेल त्याच्यामध्ये. एखाद्या दिवशी तिथली प्रसिद्ध डेझर्ट सफारी असेल, एखाद्या दिवशी गोल्ड सूकमध्ये खरेदी करू शकता. असे वेगवेगळे बेत आहेत. मराठी माणसानं अटकेपार झेंडे रोवलेले आहेत हे फक्त इतिहासाच्या पुस्तकात आपण वाचलेलं आहे. ते प्रत्यक्षातही आणायचं असेल तर झोपलेल्या हिंदू मराठी माणसाला कोणीतरी डिवचून उठवायला हवं आहे. ते काम आकार परिवार करतोय. दिवाळी संपली की निवडणुका कधी आहेत ते बघून त्याच्या आधी किंवा नंतर आकार परिवाराची ही पहिली बिझनेस ट्रिप निघणार आहे आणि तीही थेट दुबईला. ज्यांना परदेशातही बिझनेस अपॉर्च्युनिटी शोधायच्या आहेत त्यांच्यासाठी ही ट्रिप आहे.
मनोरंजनासोबत अर्थार्जनाच्या वाटा शोधायच्या आहेत, एवढं ज्यांच्या डोक्यात फिट्ट बसलेलं आहे फक्त त्यांनीच या ट्रिपसाठी नावं नोंदवावीत. खाली स्क्रोल होणाऱ्या नंबरवर संपर्क करून या dubai ट्रिपची अधिक माहिती आपण घेऊ शकता. यातून आम्हाला कुठलाही नफा कमवायचा नाही, त्यामुळे नफा ना तोटा या तत्वावर आकार परिवारातलाच एक टूर ऑपरेटर आपला बंधू आहे, तो ही ट्रिप ऑर्गनाईज करतोय, त्याला आपण मदत केली पाहिजे. एकमेका सहाय्य करू, अवघे बनू श्रीमंत. कारण गरिबाला कोणी वाली नसतो. समाजातलं दुःख दैन्य संपवण्यासाठी आपण आज अनेक खेड्यापाड्यात जाऊन समाजसेवा करतो, पण त्यासाठी पैसा लागतो. हा पैसा भिका मागून का गोळा करायचा, कशाला गोळा करायचा? आधी आपण आपलं पोट नीट भरायचं, कनवटीला चार पैसे जमा करायचे आणि मग दुःखी पीडित समाजाचे अश्रू पुसायला बाहेर पडायचं. त्यासाठी शिका, संघटित व्हा आणि यशस्वी होण्यासाठी संघर्ष करा. स्वामी आपल्या प्रवासात, या सगळ्या प्रवासात आपल्या पाठीशी कायमच आहेत, तेव्हा भीती कशाची आणि कोणाची? माझे राजकीय विचार पटतात ते माझ्यासोबत आहेतच, पण प्रॅक्टिकली जगण्याच्या वारीतला जो प्रवास असतो तो प्रवास सुखकर व्हावा यासाठी मी जे विचार वारंवार मांडत असतो ते ज्यांना पटत असतील त्यांनी जरूर आमच्या या आकार परिवारात सहभागी व्हावं. अट एकच, जो हिंदू हित की बात करेगा वही हमारे साथ चलेगा. मी तुर्तास इथेच थांबतो. ज्यांना dubai बिझनेस ट्रिपला यायचं आहे त्यांनी आपली नावं तात्काळ नोंदवा, कारण एअर तिकीट्स वगैरे जे असतात त्या आपण जर आधी बुक केल्या तर त्या थोड्या स्वस्तात पडतात. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.